नमस्कार मित्रांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तब्बल 3 वर्षाचा पीक विमा एकदम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याचे आदेश कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, 2022चा खरीप असेल किंवा रब्बी, त्यानंतर मित्रांनो 2023चा खरीप असेल किंवा रब्बी आणि त्यानंतर मित्रांनो 2024चा खरीप असेल किंवा रब्बी, हा सर्व थकीत जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याचे आदेश कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना 2022चा रब्बी असेल, 2023चा रब्बी असेल आणि 2024चा रब्बी असेल, त्याचबरोबर 2022चा खरीप असेल, 2023चा खरीप असेल आणि 2024चा खरीप असेल, जो काही थकीत पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप 2022, रब्बी 2022 ते 2024पर्यंतचा जो काही खरीप असेल किंवा रब्बी असेल तो सर्व थकीत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्याचे आदेश स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.